Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
रेंदाळ येथील सराफाची लूट, 3 लाखांहून अधिक किमतीचे दागिने लंपास, शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा. रेंदाळ तालुका हातकणंगले घोसरवाड जंगमवाडी रोडवरील व्हाईट हाऊस बारजवळ एका सराफाला दुचाकीस्वार चोरट्यांनी लुटले. सराफाकडील सुमारे 3,37,000 रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने असलेली सॅक चोरट्यांनी धूम स्टाईलने लंपास केली. शिवाजी जाधव वय 42, राहणार मानेनगर रेंदाळ आणि शिवाजीनगर पोलिसात याबाबत तक्रार दाखल केली आहे. जाधव यांचा घोसरवाड येथे जाधव ज्वेलर्स नावाने दुकान आहे. शुक्रवारी रात्री दुकान बंद करून ते सोन्या चांदीचे दागिने एका सॅकमध्ये भरून मोटरसायकलवरून रेंदाळकडे येत होते. व्हाईट हाऊस बारजवळ अचानक पाठीमागून दुचाकीवर आलेल्या तीन चोरट्यांनी त्यांना थांबवून सॅक हिसकावण्याचा प्रयत्न केला. या झटापटीत जाधव मोटरसायकलवरून खाली पडले. चोरट्यांनी कोयत्याच्या उलट्या बाजूने त्यांना मारहाण केली आणि सॅक हिसकावून पलायन केले. सॅकमध्ये 3,37,700 रुपयांचे दागिने, ज्यामध्ये सोन्याचे पेंडल, अंगठ्या, बाली, नथ तसेच चांदीचे पैंजण, कडे, ब्रेसलेट आणि अंगठ्या यांचा समावेश होता. शिवाजीनगर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सुरू आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.